मंडळी, भारतातील 12 जून 2025चा तो काळा दिवस कायमस्वरूपी इतिहासामध्ये कोरला जाणार. अहमदाबाद घटना कायमस्वरूपी लोकांच्या लक्षात राहील. पण अशा अजूनही काही घटना आहेत ज्या भारतामध्ये याआधी घडून गेलेल्या आहेत. म्हणजे याआधी Plane Crash भारतामध्ये कित्येक वेळा घडलेले आहेत. चला तर या घटनांचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि तुम्ही पाहताय public mic. 12 नोव्हेंबर 1996 रोजी चरखी दादर येथे हवाई टक्कर झाली होती. हा भारतातील आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि जगातील तिसरा सर्वात मोठा हवाई अपघात होता. हरियाणातील चरखी दादरी गावाजवळ सौदी अरेबियन एअरलाइन्सची फ्लाईट 763 आणि कझाकस्तान एअरलाइन्सची फ्लाईट 1907 एकमेकावर हवेत आदळल्या. यामध्ये दोन्ही विमानातील 349 लोकांचा मृत्यू झाला होता. या अपघाताचे मुख्य कारण हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाकडे अर्थातच ATCकडे आधुनिक रडार प्रणालीचा अभाव आणि वैमानिकांच्या इंग्रजी भाषेतील संवाद साधण्यातील अडचणी मानल्या जातात. 22 मे 2010 मंगळूर विमान अपघात. एअर इंडिया एक्सप्रेसची फ्लाईट 1812 दुबईहून मंगळूरला येत असताना मंगळूर विमानतळावर धावपट्टीवरून घसरली आणि दरीत कोसळली. या अपघातामध्ये 128 लोकांचा मृत्यू झाला तर केवळ 8 जण वाचले. धावपटूची टेबल टॉप रचना आणि वैमानिकांची चुकीची निर्णय क्षमता या अपघाताला कारणीभूत ठरली. 19 ऑक्टोबर 1988 अहमदाबाद विमान अपघात. इंडियन एअरलाइन्सची फ्लाईट IC 113 Sardar Vallabhbhai Patel विमानतळावरून टेक ऑफ करताना अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती कोसळली. 7 जुलै 1962 अलिटालिया विमान अपघात. अलिटालियाचे विमान मुंबईच्या घाटकोपरच्या टेकड्यामध्ये कोसळले होते. यामध्ये 94 प्रवासी ठार झाले होते. हा त्यावेळी भारतातील सर्वात मोठा हवाई अपघात मानला जात होता. 28 जून 2018 घाटकोपर चार्टर विमान अपघात. मुंबई येथील घाटकोपर येथील दाट लोकवस्तीच्या परिसरात निर्माणाधीन इमारतीजवळ एक लहान चार्टर विमान कोसळले. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला, ज्यात 2 पायलट, 2 देखभाल करणारे अभियंते आणि एक प्रत्यक्षदर्शीचा समावेश होता. चाचणी उड्डाणादरम्यान हा अपघात झाला होता. 7 ऑगस्ट 2020 कोझिकोड विमान अपघात. एअर इंडिया एक्सप्रेसची फ्लाईट 1344 दुबईहून काझीकोडला येत असताना धावपट्टीवरून घसरली आणि दरीत कोसळली. या अपघातात 18 लोकांचा मृत्यू झाला होता. मंगळूरप्रमाणेच कोझिकोड विमानतळावरतीही टेबल टॉप धावपट्टू आहे, त्यामुळे इथे विमान उतरवणे आव्हानात्मक असते. फक्त याच घटना नाही तर यासारख्या कित्येक घटना आतापर्यंत जगभर घडलेल्या आहेत. त्यामध्ये अहमदाबाद येथे Plane Crash झालेली 12 जून 2025 या घटनेचा सुद्धा समावेश होत आहे.